नववी, दहावी, 11वी, 12वी सायन्स, नीट, JEE, CET, NATA अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे श्री राजलक्ष्मी royal academy of science, Vita. कारण इथे मिळतो
Number 1 result,
Number 1 teaching quality,
number 1 infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश श्री राजलक्ष्मी royal academy of science, Vita येथे.
नमस्कार, वर्ल्ड मीडिया न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. वरदविनायक सामाजिकचे संस्थापक माननीय अमोल आनंदराव शिंदे यांनी भाळवणी येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आल्या. यावेळी वरदविनायक संस्थेचे संस्थापक अमोल आनंदराव शिंदे, सर्व स्वयंसेवक व इतर मान्यवर उपस्थित होते. अमोल आनंदराव शिंदे यांनी खूप गरीब परिस्थितीतून दिवस काढले असता त्यांनी शून्यातून विश्व निर्माण केले आहे. त्यांना गरिबीची जाण असल्याने ते इतर लोकांना आपल्याकडून होईल तशी मदत नेहमी करत असतात. आरोग्य शिबिर असेल, व्यवसाय मार्गदर्शन असेल, जनजागृती असेल, वृक्षारोपण असे विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम ते नेहमी घेत असतात. मुंबई येथे त्यांनी छोट्या व्यवसायातून अष्टविनायक डेव्हलपर्स हा व्यवसाय सुरू केला. गेले कित्येक वर्ष ते व्यवसाय करत आहेत. एवढ्या व्यापातून ते सामाजिक कार्यासाठी वेळ काढत असतात. वर्ल्ड मीडिया न्यूज प्रतिनिधी विनोद पंडितसह विटा.